नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran मंडळ कार्यालयाअंतर्गत Yavatmal येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण 249 रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती केली जाणार आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या 110 जागा आहे, वायरमन या ट्रेडच्या 109 आणि कोपा ट्रेडसाठी 30 रिक्त जागांची त्यांना भरती करायची आहे. यासाठी जे काही पात्र असे उमेदवार आहेत त्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 2 जून 2025पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 जून 2025 राहणार आहे. यामध्ये apprenticeshipindia.gov.in या पोर्टलवरती तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. जर तुम्हाला तेथे अडचण जात असेल तर मित्रांनो, तुमच्या सोयीसाठी मी माझ्या वेबसाईटवरती डायरेक्टली ट्रेड लिंक प्रोव्हाइड करून दिलेले आहे. तुम्ही तुमच्या ट्रेडनुसार जे आहे डायरेक्टली ऑनलाईन अप्लाय करू शकता. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकाल. 10 जून 2025च्या नंतर जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि अप्लाय करत असाल तर तुमच्या जे आहे अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. यामध्ये जे काही उमेदवार आहे त्यांची जी निवड आहे ही ITIच्या टक्केवारीच्या आधारे जे आहे करण्यात येईल. आता शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता 10वी पास तसेच NCVT मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून जे काही इलेक्ट्रिशियन, वायरमन किंवा कोपा यापैकी कोणत्याही एका ट्रेडमध्ये उत्तीर्ण असला पाहिजे. त्यानंतर जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करताना जे काही अप्रेंटिसशिप इंडिया हे पोर्टल आहे त्यावरती कॅन्डिडेटचं प्रोफाईल जे आहे हे पूर्ण असलं पाहिजे. वयोमर्यादा दिलेली आहे मित्रांनो, उमेदवाराचं जे वय आहे हे कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 27 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. सदर भरती प्रक्रिया जी आहे ही Yavatmal जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना जे आहे यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर फक्त Yavatmal जिल्ह्यातील उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायचा आहे, इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करू नये. यासाठी जे काही उमेदवार आहे त्यांची निवड झाल्यानंतर त्यांना Yavatmal, दारव्हा, पुसद आणि पांढरकवडा या विभागामध्ये जे आहे विभाजित केलं जाईल आणि त्यानुसार जे आहे त्यांना डिव्हिजननुसार तेथे काम करण्याचं ट्रेनिंग दिलं जाईल अप्रेंटिसचं एका वर्षासाठीचं. यामध्ये जे काही उमेदवार आहे जे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करतील अशा सर्व उमेदवाराची कागदपत्राची तपासणी केली जाईल आणि त्यामध्ये जर काही उमेदवाराची समजा डॉक्युमेंटमध्ये कमी जास्त आढळले तर त्यांची निवड जी आहे रद्द केली जाईल. यामध्ये मूळ कागदपत्र पडताळणी जी आहे ही दिनांक 21 जून ते 23 जून 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये केली जाईल. यासाठी कुठल्याही प्रकारे उमेदवाराला बोलावलं जाणार नाही. स्वतः उमेदवारांनी जे आहे खालील कार्यालयामध्ये उपस्थित राहणे गरजेचं आहे. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला तर तुम्हाला 21 ते 23 जून या कालावधीमध्ये या ठिकाणी उपस्थित राहून आपलं कागदपत्र पडताळणी पूर्ण करून घ्यायची, त्यानंतरच तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाईल. तर आता यामध्ये जे आहे कार्यालयाचं ठिकाण दिलेलं आहे, लघु प्रशिक्षण केंद्र, मंडळ कार्यालय, विद्युत भवन, Yavatmal या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहणे गरजेचं राहील. जे उमेदवार उपस्थित राहणार नाही त्यांचा अर्जाचा विचार केला जाणार नाही, अशा प्रकारे क्लिअरली येथे दिलेलं आहे. आणि येथे तुम्ही बघू शकता जे काही कालावधी आहे या वेळेत उमेदवार यांनी स्वतः असा शब्दप्रयोग त्यांनी केला आहे, त्यानुसार ते तुम्हाला बोलावणार नाही, तुम्हाला स्वतःहून त्या ठिकाणी हजर राहून आपलं कागदपत्र पडताळणीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. त्यानुसार जे काही उमेदवार पात्र ठरतील अशा उमेदवाराची निवड यादी तयार होईल आणि त्यानंतर त्यांना जॉईनिंग दिली जाईल. अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. जर तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचे 50,000 सबस्क्रायबर आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायचे आहे, तर त्यासाठी सपोर्ट नक्की करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.